तिकडं राम मंदिराच्या गाभाऱ्यात गळती झाली आहे तर इकडं पेपर फुटतायत. त्यामुळं केंद्र आणि राज्याचं डबल इंजिन सरकार म्हणजे लीकेज सरकार आहे, असा टोला उद्धव ठाकरेंनी दोन्ही सरकारांना लगावलाय. विधिमंडळ अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी घेतलेल्या पत्रकार परिषदेत नेमकं काय म्हणाले उद्धव ठाकरे, पाहूयात. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहताय sarkarnama. महाराष्ट्रातलं महायुती सरकार हे खोके सरकार आहे. या सरकारच्या निरोपाचं अधिवेशन आजपासून सुरू झालंय. सगळी जनता यांना बाय बाय सरकार म्हणत आहे, अशी टोलेबाजी करत उद्धव ठाकरेंनी पत्रकार परिषदेत महायुती सरकारवर टीका केली. उद्या सादर होणाऱ्या अर्थसंकल्पात घोषणांचा पाऊस पडेल, मात्र तो गाजर संकल्प असणार आहे. घोषणांचा पाऊस आणि अंमलबजावणीचा दुष्काळ असतो हे मी कायम म्हणत असतो. गेल्या दोन वर्षांतील घोषणांची किती पूर्तता झाली याची श्वेतपत्रिका काढली तर तो एक कोरा कागद असेल, असाही टोला त्यांनी लगावला. हे लीकेज सरकार आहे, कारण राम मंदिराच्या गाभाऱ्यात गळती झाली आहे, पेपर फुटतायत. सरासरी रोज एक शेतकरी फक्त अमरावती जिल्ह्यात आत्महत्या करतो आहे, अशी माहिती देत राज्यातल्या शेतकऱ्यांना या खोके सरकारनं लवकरात लवकर कर्जमुक्त केलं पाहिजे अशी मागणीही केली. लाडकी बहीण प्रमाणे लाडका भाऊ अशी योजनाही सरकारनं आणावी. चंद्रकांत पाटील आले आणि आज मला चॉकलेट देऊन गेले. त्यांनी याआधी मोफत शिक्षणाचंही चॉकलेट दिलं होतं, पण ती योजना पोकळ ठरली. आता लोकांची सहनशक्ती संपली आहे, गाजर दाखवून तुमचं काम होणार नाही, असंही उद्धव ठाकरे म्हणाले. एकूणच काय तर आता उद्धव ठाकरेंनी आज पत्रकार परिषदेत घेऊन महायुती सरकारला जे टोले आणले आहेत त्याचं प्रत्युत्तर या अधिवेशन काळात महायुती सरकारकडून मिळणार का? अर्थातच यासाठी आपल्याला अधिवेशनच पाहावं लागेल. पण तुम्ही पाहत रहा निर्भीड आणि सडेतोड sarkarnama.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.